Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत थोडी वेगळी रेसिपी आणि दही टाकून. तर हो, तुम्ही बरोबर ऐकले, थंबनेलला जर मी टाकले सांगितलेले तुम्हाला की एक कप आपल्याला म्हणजे अर्धा कप दह्यामध्ये एक वेगळी रेसिपी करणार आहोत. तर हे थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल. तर इथे मी टाकून घेणार आहे दही. इथे आपल्याला दही टाकून घ्यायचे आणि एकदम वेगळा पदार्थ तयार करायचा आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला टाकायचे एक चम्मच छानपैकी गरम करून मोहन. आणि हे इथे मी अगदी कडकडीत करून घेतलेलं आहे. आणि या हिच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा ओवा. आणि हा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून घ्यायचा आहे. हातावरती क्रश केल्यानंतर ते फ्लेवर अजून छान लागतो, त्याच्यामुळे मी ते क्रश करून घेते. आणि आपण टाकणार अजून थोडीशी हळद. हळदीमध्ये ते कलर छान येतो, त्याच्यामुळे इथे आपण हळद टाकणार आहोत. इथे टाकून घेणार मी हळद. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता चवीनुसार इथे आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता इथे आपल्याला सर्व हे एक संघ करून घ्यायचं आहे. तर मी ते हाताच्या साहाय्याने याला एक संघ करून घेते. तर इथे मी आता याला एक संघ करून घेतलेलं आहे. आणि आपण इथे आता थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा करून घेणार आहोत. आणि हा गोळा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कोणत्या पद्धतीने याची गोळा करून घेते. याचा एक गोळा करून आपल्याला परत छोटे छोटे गोळे करायचे. त्याच्यामुळे आपल्याला खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप जाड पण नाही आणि खूप पातळ, म्हणजे आपल्याला खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. तर या थिकनेसमध्ये आपल्याला हे पीठ हवं. आणि इथे मी 5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं आणि हे जाड पीठ घेतलेलं होतं मी. तर मला कमीत कमी ते 4 ते 5 लोकांसाठी हा पदार्थ करायचा आहे. आणि हिच्यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला नाही आहे. आता हे पीठ आपण कमीत कमी 10 मिनिटासाठी हिच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत, कारण हे पीठ छानपैकी फुलून तयार होतं. बरेच जण याच्यामध्ये सोडा टाकतात, पण मी ते सोड्याचा वापर करणार नाही आहे. आता 10 मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे झालेले आपल्या पिठाला 10 मिनटं. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी फुलून तयार झालेलं. तर याचे आता आपल्याला काय करायचं आहे, हा एक गोळा आहे, आपण हा पोळपाटावरती घेणार आहोत आणि याला थोडंसं तेल लावून आपल्याला हा अजून नरम करून घ्यायचा. आता मी याला छानपैकी परत नरम करून घेते.
याला आता दोन्ही हाताला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि हे छानपैकी इथे आपल्याला नरम करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने करत आहे. बघा तुम्ही, अगदी नरम झालेला आहे आपला हा गोळा. आता इथे आपण काय करायचं, इथच्यामधले आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे या पद्धतीचे. तर इथे मी आता हे गोळे करून घेते छोटे छोटे, म्हणजे खूप मोठे पण नको आणि खूप छोटे पण नको आपल्याला. तुम्ही बघू शकताय या पद्धतीचे आता मी गोळे करून घेणार आहे. तर इथे मी बघू शकता तुम्ही इथे असे गोळे करून घेतलेले. आता हे गोळे आपल्याला एका ह्याच्यात टाकून घ्यायचे आणि आता हा जो छोटा गोळा आहे परत आपण इथे याला या पद्धतीने गोल करायचं आणि याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याला परत आपण लाटून घेणार आहोत. इथे आपण थोड्या मोठ्या आकारामध्ये याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी याला छानपैकी लाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथे पूर्ण साईडने याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामुळे ना याची छानपैकी पूड तयार होतात. आता या साईडमध्ये आपल्याला परत या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. आणि हे इथे बघू शकता तुम्ही, मी या पद्धतीने याला आता याचा आपल्याला गोलपैकी आकार देऊन याचा एक गोल गोळा तयार करायचा आणि आतून हे पोकळ ठेवायचं आपल्याला. बघा याच्यामुळे काय होतं, हे लवकर आपले तयार होतात. आणि एका साईडने मी गरम पाणी ठेवलेले उकळी घेण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर या पद्धतीचे आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे. आता इथे मी सर्व गोळे तयार करून घेते आणि तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी येते. सर्व गोळे करून घेतले, तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने आपल्याला सर्व गोळे करून घ्यायचे आणि इकडे आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर आता हे आपण पाण्यामध्ये सोडणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय छानपैकी उकळी आलेली. उकळी आल्यानंतरच हे गोळे आपल्याला याच्यामध्ये सोडायचे. आता इथे मी सर्व टाकून घेते आणि हे आपल्याला 15 मिनिटं आता छानपैकी उकडून घ्यायचे आहे. आणि हे गोळ्यावरती आता आपण झाकण ठेवून देणार. आता इथे सर्व गोळे टाकल्यानंतर एकदा आपण त्याला हलवून घ्यायचं इथे. आणि तुम्ही बघू शकता हे जसजशी आपल्याला म्हणजे आपले मिनटं वाढत जाणार तर तसे फुलून तयार होतात. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ.
आता याला आपण 15 मिनिटानंतर चेक करणार आहोत. तर इथे आपल्याला 15 मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर हे अगदी फुलून तयार झालेलं आहे. आता हे झाले कसे तर चेक करायचे बघा तुम्ही. याच्यामध्ये मी चाकू टाकणार आणि बघा तुम्ही हे झालेले आहे आपल्या इथे चाकूला काहीच लागलेलं नाही. तर इथे आपलं हे तयार झाले. आता मी गॅस बंद करणार आणि सर्व मी एका भांड्यामध्ये काढून घेणार. आता आपण जिच्यामध्ये पीठ भिजवलं होतं त्यामध्येच मी ते काढून घेणार आहे आणि आपल्याला हे थोडे थंड करून घ्यायचे. आता हिच्यामध्ये मी टाकून घेते जिच्यामध्ये आपण पीठ भिजवलं तिच्यामध्येच. तर इथे आपण आता 4 भागामध्ये याला कट करून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. खूप थंड पण नको आणि खूप गरम पण नको, आपल्या हाताला सोसेल असेच इथे कट करून घेणार आहे. जर चाकू किंवा आपण एक सराट्याच्या साहाय्याने पण याला कट करून घेऊ शकतो. बघा तुम्ही आता या पद्धतीने मी ते कट करून घेतलेले आणि याचे पुढे पण बघू शकता तुम्ही किती छानपैकी तयार झालेले. आता मी एका साईडने तेल गरम करायला ठेवते. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये याला सोडून घेणार आहोत. आता इथे आपल्याला ह्या सर्व बाजूने छानपैकी तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की छानपैकी ते आपल्या बिट्ट्यांना कलर येते. ही विदर्भ स्पेशल बिट्टी आहे. तर बघू शकता इथे आपल्याला छानपैकी सोनेरी कलरपर्यंत इथे तळून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे आपल्या बिट्ट्यांना छानपैकी सोनेरी कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या आपल्या इथे तळून झालेल्या आहे. तर आता मी परत दुसरी बॅच इथे तळून घेणार आहे. इथे सर्व आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने जर केलं तर अजिबात तेलकट होत नाही आपल्या बिट्ट्या. ह्या विदर्भ स्पेशल आहे, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेले, विदर्भामध्ये सगळ्यात जास्त केली जाणारी ही रेसिपी आहे.
वड नाही का डायरेक्ट?
आणि इथे मी आता हे तिखट वरण केलेलं आहे. तुम्ही याच्यासोबत मिरची भाजी, तिखट वरण, आंबट गोड वरण किंवा तुम्हाला वाटल्यास तुम्ही तर फिक्कं वरण करू शकता. आणि तुम्ही बघू शकता अगदी खमंग आणि कुरकुरीत झालेली बघू शकता आणि अजिबात तेलकट झाली नाही, बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यांना चावेल अशी पण आपली ही बिट्टी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.